नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजले की ते 1:45च्या आसपास झालेले असेल. तर आता आम्ही सगळे चाललोय आई सप्तशृंगी वणीच्या गडावरती. आता आम्ही कोण कोण चाललो तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हे बघा, इथं बसली भूमी, इथं संदीप गाडी चालवतोय, इथं मम्मी आहे, इथं ऋतू आहे, घागर आहे, इथं मी आहे. त्यानंतर आतलू पण म्हणे मला पण यायचं वणीला, तर आतलू पण आहे. आणि तर मित्रांनो, आता आम्ही CNG टाकायला थांबलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता ऋतूचा अवतार बघा तुम्ही, <laughs> काय खरं नाही. आता आम्ही CNG टाकून घेणार आहे. तुम्हाला सांगतो, या पावसामुळे ना कुठं पेट्रोल भेटलं नाही आम्हाला पेट्रोल. आणि आम्ही पहिली एक गाडी केली ती, तुम्हाला नंतर सगळं सांगतो मी, कारण की आता आहे ना मी एकतर गाडीत झोपलो होतो आणि मला लयच झोप येईल. चला भेटूया परत. अरे वा, तर मित्रांनो आता वाजले किती, किती वाजले रे? 6 वाजून 29 मिनिटं आले ना? 6 वाजून 29 मिनिटं झालेले. आता आम्ही कोणता घाट आहे, घाट कोणता येऊ?
दगडात चंबू.
सगळ्यात चंबू
नाही, दगडात चंबू.
दगडात शंभू.
काय काय
नाही, मग ह्यो कोणता घाट आहे माहितीये का? नांदुरी घाट आहे ना? अ जप्पू,
हो, नांदुरी घाट आहे.
काय लक्षात येत नाही भाऊ, घाटाचं नाव नाही माहिती, पण वणीगडाच्या खालीच आहे. हे वणीगडाला जायला घाट लागलेला आहे. यो घाट बघा तुम्ही किती मोठा आहे, किती मस्त दिसू राहिलं, वातावरण खूप छान आहे. पूर्ण पाऊस चालू आहे.
मग इकडे खाली बघ.
इकडे बघा, पूर्ण तुम्हाला धुकं धुकं दिसत असेल.
बघितलं मी. वाव, छान आहे. चला पुढं.
खूपच मस्त, एवढं भारी वातावरण आहे. वा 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 वा, खूपच मस्त असा पाऊस चालू आहे.
आपली गाडी.
म्हणजे पाऊस झालेला आहे म्हणून एवढा धबधबा वाहतोय. धबधबा म्हणजे दगडातून पाणी आलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती गढूळ पाणी आहे या ठिकाणी. आणि इथं सागर चालला होता आंघोळीला, मी थांबून घेतलंय, म्हटलं आंघोळीला जाऊ नको हो. चला तर या ठिकाणी हा, आणि बघा ऋतू बघा कशी झोपा काढतीये.
पाणी लय घट्ट आहे.
मस्त तुझं आयुष्य चाललंय झोपा काढून काढून.
किती किलोमीटरच हे घाट?
95 किलोमीटर. <laughs> चला, वा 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 वा, काय भारी वातावरण आहे.
मला
अशा वातावरणात खरंच खूप भारी वाटतंय. पावसात पण मजा येते. काय म्हणतो सागर, किती एकदम नॅचरल वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो, खूपच मस्त असा व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ओ खतरनाक, यावाच लागतंय <laughs> वणीगडावर.
चला, आता आम्ही वाट पाहू राहिलोय म्हणून हळूहळू चाललोय. संदीप आणि मम्मी ते पाठीमागे पाठीमागे एक गाडी घेतली. तुम्हाला एक गाडीचा विषय सांगितला नाही, आता मी तुम्हाला सांगतो काय झालं. काल आम्ही एक गाडी घेऊन निघणार होतो, ती होती एक इको. आणि विषय काय आला, त्या इकोत आम्ही 8 जण एवढे बसतच नव्हतो, लय दाटी होत होती. आणि मग आम्ही मधी सिन्नरपर्यंत आलो. सिन्नरपासून मग आम्ही आमच्या मनात झालं, सिन्नरच्या आधीवरच नांदूर शिंगोटे ना, नांदूर शिंगोटे, तिथं विचार केला आम्ही की यार नको, लय हाल होतील करून, पोहोचायचं नाही आपण व्यवस्थित. एक तर ऋतूला आणि मला गाडी सहन होत नाही, आम्ही बेकार जाम होऊन जातो. मग शेवटी आम्ही तिथून परत नांदूर शिंगोट्यावरून रिटर्न गेलो संगमनेरला. मग दुसरी एक स्विफ्ट घेतली. मग अशा आम्ही या 2 गाड्या घेतल्या. या गाडीत मी आहे, ऋतू आहे, सागर आहे आणि अतुल मामा आहे. आणि दुसऱ्या गाडीत संदीप आहे, भूमी आहे, आदित्य आहे आणि मम्मी आहे. हे चौघजण त्या गाडीत, आम्ही चौघजण या गाडीत. अशा प्रकारे मग आम्ही नियोजन केलं, पण शेवटी आलो. आता गडावरतीच आम्ही चाललेलो आहे. त्यासाठी 5-5 रुपये असे 20 रुपये भरलेले आम्ही 4 जणांचे, प्रति व्यक्ती 5 रुपये असे. येतं या असं इथं फाडावं लागतं, येता येता लागतं. आलोय वणी गडावरती. आता तुम्ही बघू शकता इथं कुठे आहे आता आम्ही कुंडाजवळ आहे.
कुंडाजवळ आहे. पहिले आंघोळ करून मग जायचं वरती दर्शनाला. आणि मित्रांनो, आमच्या विनायक भाऊचा फोन चार्जिंग नसल्यामुळे विनायक भाऊ चार्जर घेऊन फिरतोय.
या ठिकाणी हे बघा, चार्जर घेऊन फिरू राहिलोय, चार्जिंगला लावायचा फोन
आणि इतका भारी भारी नजारा होता तो विनायक भाऊने काय तुम्हाला दाखवलाच नाही. एक
नाही तरी
खूप बेकार पाऊस चालू आहे, बेकार पाऊस चालू आहे, आता थांबलाय जरा.
नंबर होता शेट, डायरेक्ट नाद.
हा, आता आम्ही शौचालयामध्ये जाऊन आलेलो आहे सगळे या ठिकाणी.
स्वच्छ करून आलोय पोट आता.
हा, एकदम व्यवस्थित.
तरी अजून स्वच्छ करायचं बाकी आहे.
<laughs> चला तर आता आम्ही आवरून घेतो.
आंघोळ वगैरे करतो मस्त, स्नान करतो.
म्हणजे कुंडात आपल्याला स्नान करायचंय, मग त्यानंतर आपण पुढची
पण चालले हळूहळू, जसं खाली नको. लय थंडी वाजू राहिले. विनोद बघा मगा घेऊन आलाय. हे बघ, हे बघ, हे बघ.
मग मी तुम्हाला तेच देत होतो. आता इथं बसून 4-5 पाणी अंगावर घ्यायचे.
अरे बस ना खाली.
किती भारी मग.
मस्त पैकी हातपाय धुतो, चाललो तिकडे.
याला घ्या रे, घ्या याला घ्या.
काय येडा रे भाऊ, ह्यो कोण आहे? आंघोळ आहे पारशे, इथं आंघोळ करायची असती.
मागल्या वेळेस पण आलो त्यावेळेस पण अंघोळ नाही केलं ते बरं का. असाच
मागल्या वेळेस पण नाही केली आधी आणि या वेळेस पण नाही केली.
गेला तिकडं बा. या बायांसारखे हातपाय नाही धुवायचे जात्या, मस्त घ्या.
या वेळेस आतून मामाचे सगळे पाप धुतले जाणार आहे.
यांच्या झाल्या आंघोळी आता.
आंघोळ करत नाही म्हणून बघा हे दोघं जण काय करत बघा.
आत्मा तिच्या पाठीमागं पळून राहिले. रनिंग चालू आहे यांचं, कोण जिंकणार काय.
हा धरला धरला सागर धरला, नंतर सागर गेला डायरेक्ट आतमध्ये.
सागर त्यांनी तिथं आकाश लागू राहिला आता.
धरला.
त्यांनी कशाला धरून उभा राहिला पाहिजे, ते वरताच येणार नाही त्याला.
लय अवघड आहे विण्या.
आता बाबू आता मी पण आंघोळ करून घेतो.
हा? पण काय नजारा दिसतोय भावा, एकदम मस्त. डायरेक्ट स्वर्गाचे.
तो तो कसं धरून ठेवलं त्यांनी
कुठे
तिथंच आहे.
ते बघा, तिथं धरून ठेवले बरं त्यांना. आता आधी तेवढी मारणार डायरेक्ट डुबुक. आद्या पोहता येत नाही बरं तुला, हळूहळू. चपला सीट गेलं गडी. आवर ना भाऊ, ए विनायक भाऊ आवर.
मला नाही माहिती. तुझ्या बाबा मला बघू दे पहिले. मग चप्पल घालून गेला म्हणून लागलं. चप्पल काढ,
बघितलं ते खड्डा होता, डायरेक्ट पाय गेला.
चप्पल काढ, पण
चप्पल काढ.
चप्पल घालून ये.
काय म्हणतो विनायक भाऊ, कसं वाटतंय पण तुला?
चप्पल घालून गेला म्हणून लागलं गुडघ्याला.
कसं वाटतंय भावा तुला पण?
एकदम मस्त वाटतंय. आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की घराचं काम कम्प्लीट झाल्यानंतर, आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं घराचं काम कम्प्लीट झाल्यानंतर आई सप्तशृंगी वणीगडावर यायचंय करून.
आवाज आवाज नाहीच भाऊ.
आणि आता आम्ही सगळं पूर्ण फॅमिली आलेलो आहे आणि खरंच खूप भारी वाटतंय. आता मम्मीने त्यांची तर आंघोळी झाले, आता आदित्यची आंघोळ चालू आहे. आतू मामा सागरच्या पाठीमागं पळत होते, पण शेवटी काय सागर
तुम्ही बघितलं, शेवटी काही सागर तुम्हाला मानणार नाही, सागर नाही करणार आंघोळ, तुमचं ऐकणार नाही आजपर्यंत.
तुमचं ऐकणार नाही.
त्याला फेकणार आहे पण मी त्याला.
कोणला? हा गप रे आद्या. अरे बाबा हा डुबकी मारतो. आद्या अजून एकदा. ऊन भारी पडलं ना, मस्त ऊन पडलं एकदम मस्त. हा नाही नाही, हा मोबाईल नाही चालत पाण्यात. हे दोघं मामा भाचे आता मस्त उतरतील.
उडी नको मारू.
अ बाबा
खाली जायला खाली लागलं
पाणी पाहिजे ना खाली जायला.
डोक्याला. ए तो चष्मा इथं येतो, नको उडी मारू.
चष्मा आहे विनू, दिसणार नाही. अरे चष्मा कुठे विनूचा?
एकदम ओके, एकदम ओके, काहीच नाही वाटत. सपोर्ट आहे, सपोर्ट सपोर्ट जागा अशी.
बाबा
त्याला.
अरे हा गायब झाला.
आता आमचं एकदम मस्त कुंडात स्नान वगैरे करून झालेले आहे. कपडे वगैरे आता घातलेत आम्ही आणि आता आम्ही निघालेलो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, भूमीचा आणि ऋतूचा आवरावरी चालू आहे गाडीमध्ये. आणि इकडे मम्मी आहे, मम्मीचं पण एकदम टकाटक आवरून झालेलं आहे. इथे सागर आहे, केस विचारतोय. संदीप भाऊ पण आवरले, संदीप भाऊचं पण. आता आम्हाला लवकर निघायचंय वरती. आता हे कधी आवरतील काय माहिती. हा, या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं आवरावरी चालू आहे. भेटूया परत, चला. तर मित्रांनो, आता गाडी आम्ही पार्किंग केलेली आहे. गाडी पार्किंग केल्यानंतर आता आपण आलोय वटी भरण घ्यायचं. इथं गाडी पार्क केल्यानंतर इथं रूलच असतोय की वटी भरण तुम्ही घेऊन जायचं इथूनच. तर आता आपण इथून वटी भरण घेतोय. मम्मीनं सांगितलं कोणतं घ्यायचं ते घे तू. चला.
कलर नको, हिरवा तरी.
चढवती नाही ना पण साड्या तिथं.
नाही, ते दिवशी आणि मला
ती ट्रेन आता
रोपवे, रोप.
हे बघा, या ठिकाणी आता रोपवे राहिली आहे आणि बघू शकता तुम्ही आई सप्तशृंगी मातेचा गड. इथं आता सगळ्यांचं आमचं चालू आहे, वरती चाललोय आता आम्ही, सुरुवात करतोय. पण बघू, सागरला आहे ना एक गोळी घ्यायची, सागरचं डोकं दुखू राहिलं. तर आता मेडिकल बघतोय पहिले. इथं मेडिकल जर भेटलं तर सागरला गोळी घेणार आहे, म्हणजे ते डोकं राहून जाईल. त्यानंतर मग त्याला वरती नेता येईल. नाही तर तो मला म्हटलं की मला गोळी खाल्ल्याशिवाय ताकदच येणार नाही. चला तर आता पहिली गोळी घेऊ सागरला.
वनिला.
यांचं चालू आहे मस्त की दर्शन करणं.
चालन, पाणी बिणी दे पिऊला. हा, ठेवू का मग? आता पोचलं एवढ्या. दादाला फोन दे. कुठं जाऊ नको. हा दादा, ठेवू का? आता पोचलो, 10 मिनिटं झाले.
लय भारी वाटतंय अरे.
एकदम मस्त बाबा.
पहिले पायरी कुठून चालू होती, तिथून का तिकडून?
तिकडून.
हा का?
इकडूनच चालू होते म्हणजे. नाही नाही, चालेल, ठेवू की दादा?
मम्मीला आजीचा फोन आलता.
दर्शन घे मग. आज तू घेतलं दर्शन?
घ्यायचंय.
या दर्शन चला टपाटप. या ठिकाणी चालू आहे. आतला काय हो, काय करताय? कुंकू लावायला दिला काय मम्मीला? मला लागला मम्मी व्यवस्थित?
लागलं ना, मला पाया पडायचंय.
घे पाया पडू. या ठिकाणी मम्मी पण आता दर्शन करून घेते. खरंच खूप भारी वाटते बघा. सप्तशृंगी निवासिनी देवी, सप्तशृंगी गड तालुका.
हीच पहिली पायरी माझ्या.
तर मित्रांनो, बारी क्रमांक 14 पासून स्टार्ट केलं होतं. आता आपण बारी क्रमांक 10 वरती आहे आणि पहिल्या पायरीपासून स्टार्ट केलं होतं.
कितीवर आपण?
बारी क्रमांक 10 वरती आता आपण.
हा ना.
हां.
अजून येतोय आदित्य खालीच आहे. कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यावर?
एकदम मस्त मम्मी.
लय भारी वाटतं देवी पाशी आल्यावर.
तर मित्रांनो, आम्ही असं पहिल्यांदाच सोबत चाललोय. याच्या अगोदर कधी सोबत चाललोच नाही आणि आता सगळे सोबत आहे. यावेळेस सगळे सोबत आहे. हा, काय गं मी, कसं वाटतं तुला सगळे सोबत चालते तर आज?
लय छान.
एकदम मस्त वाटतं.
मला टेन्शनच नाही राहिलं कोण कुठे गेलं करून.
आहे का रे?
हा, अतुल मामा गेले सगळ्यात पुढे निघून.
हा.
हा, असं राहू शकतो असं.
असं राहू शकतो आधी तुझं. सागर, इकडे तू, तुला कसं वाटतंय? हा हा, सागर.
नाही पाहिजे बाय बाय.
हा. सर आदित्य,
मोबाईल कुठे गेला?
आता आलोय आम्ही बारी क्रमांक 9 वरती. हे बघा.
बारीक क्रमांक 9 का 9 राहिले अजून असं आहे ती.
नाही, 9. आता 14 पासून स्टार्टिंग होतं भावा आणि एंड एकला होतो.
हा का?
आणि हा बघा, हा पूर्ण नजारा एकदम खतरनाक असा नजारा आहे. हे बघा. चला भूमी, आता बारी क्रमांक आपण 5 वरती आलोय. इकडे वरती 4 आहे.
4 वर आले.
हा, 4 वरती आलोय ना. कसं वाटतं तुला? डोळे भरून आले ना?
खूप छान आलं. हा, भरून आले आणि त्यात भाऊजींना बघून पण जास्त भरून आले.
तर फायनली आम्ही बारी क्रमांक 2, सॉरी 3 वरती आलोय. आणि इथला पण नजारा तुम्ही बघू शकता किती वरती आहे. आणि जसं जसं वरती जातो तसं तसं मन असं पूर्ण प्रसन्न होऊन जातं. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायची तुम्हाला, तुम्ही आई सप्तशृंगी मातेकडे जे मागतात ना ते तुम्हाला भेटतेच. हे बघा नजारा, बघा पूर्ण नजारा बघा. आदित्य भाऊ आले इकडून.
आई सप्तशृंगी माते की. इकडून असं वर. इकडून चालले. बारी क्रमांक 3 आहे, आता 2 येईल.
दोन येईल ना?
हा.
तर नाही म्हणता म्हणता आदित्य बोलला होता की मी जेवढं होईल तेवढं करेल, पण आता आलेलं आहे, शेवटपर्यंत पोहोचत आलेलं आहे आणि झालंच पाहिजे कम्प्लीट.
शेवटपर्यंत आलाय. कंप्लीट होणारच. कंप्लीट होणार नाही असं नाही, कंप्लीट होणार. हा, इथे किराय सांग. हे मित्रांनो, पूर्ण पाऊस चालू आहे, एकदम मस्त वातावरण आहे. आणि वातावरण तर सोडा, एकदम किती भारी वाटतं तुम्हाला काय सांगू आता. तर मित्रांनो, आता आम्ही आलो बारी क्रमांक 2 वरती.
ऐक ना, आपल्याला इथं थांबायला लावलंय, पण ते जो बोललेला असेल ते इकडून शॉर्टकटने नाही, त्याला पूर्णच करायला लागेल.
ते हा पूर्णच करावं लागणार.
मी आहे त्याच्या संग माग माग.
हा, इकडे रोपवेज वगैरे मित्रांनो या साईडला. गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
शेंदुराचा गणपती.
डायरेक्ट देवी पाशी उभं राहायचंय बरं का तुला.
बारी क्रमांक 2.
बारी क्रमांक 2 ला ते आलेलं आहे म्हटलं.
आणि रांगेत पण असंच.
हॅलो. तर मित्रांनो, आता आपण बारी क्रमांक
आई सप्तशृंगी माते की.
जय. तर या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहे. बारी क्रमांक 1 वरती पोहोचत आलेलो आहे, म्हणजे पोहोचलोच आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, असं चालू इथं. आदित्य भाऊनी नवस नवस आहे काहीतरी आदित्यचा. मग आदित्य पूर्ण पूर्ण वणीगड तो याच्यावरती चढलेला आहे गुडघ्यांवरती. काय नवस आहे काय नाही ते त्यालाच माहिती, पण त्यांनी नवस धरला होता, केलता, मग तो आत्ता वरती आलेला आहे. त्यासोबतच आम्ही आलोय आणि भरपूर जण बघू शकता तुम्ही इथं. सागर पण आहे, संदीप पण आहे, ऋतू पण आहे, भूमी पण आहे, मम्मी पण आहे आणि इथं आदित्य भाऊ. चला, शेवटी आपलं दर्शन होणारच आहे. आता जवळच आलोय आपण. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट.
लय मस्त देवी.
किती मस्त आहे.
एकदम असं जवळून बघायला भेटलं.
कसं झालं होईल दर्शन?
एक नंबर.
मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे एकदम मस्त झालेलं आहे. आणि हे बघा, या ठिकाणी आपले गुरुजी आपल्याला परत भेटलेले. तुम्ही तर ओळखतच असाल. कायम गुरुजीपाशी तुम्ही आले ना, कायम भेट द्या गुरुजींना, एकदम मस्त वाटतं. ऋतू हा, अहो मला सोडतच नाही.
ऋतुदर्शन कसं झालं?
मला खूप खूप छान वाटलेलं आहे.
हा.
म्हणजे प्रसन्न वाटलं आणि आमचं इथं छान प्रकारे दर्शन फक्त या गुरुजींमुळे झालेलं आहे.
<laughs> खरंच खूप खूप धन्यवाद गुरुजी.
नाही, दरवेळेस आम्ही आलो ना, कोणत्या वेळेस आलो ना, मला तर दरवेळेस एकदम एकदम मस्त दर्शन करून जाईल, एकदम मस्त.
तर प्रत्येक वेळेस.
काय बोलायचं
त्यानंतर इथं भूमी पण आहे. काय म्हणते भूमी, कसं वाटतंय?
काय नाही, खूप छान वाटतंय, खूप जास्त छान वाटतंय.
आत्मा कसं वाटतंय? कसं वाटतंय? एकदम मस्त वाटलं, एकदम मस्त. चला, या ठिकाणी फोटोशूट चालू आहे आमच्या सगळ्यांचा. बघू शकता तुम्ही. इथं संदीप भाऊ उभा आहे, इथं आदित्य आहे, मम्मी आहे. आता या दोघांचा फोटोशूट चालू आहे बघा. मम्मी तर ब्लॉग मध्ये बघत होती, संदीप म्हणतो मी कॅमेरामॅन आहे. आता आदित्य भाऊचा फोटोशूट चालू आहे. एकदम कचाक निघला भाऊ. चला, ऋतू म्हणते माझा बर्थडे येणार, तुमचा फोटो नाही माझ्यासोबत. एकदम मस्त. या ठिकाणी मी तुम्हाला भेट घालून देतोय आपले अजय दादा ब्राह्मणे.
नमस्कार. बुंगा फाईट वातावरण टाईट. मी कुठं आलो होतो आज तुम्हाला माहितीच असेल, वणी गडावर. हा नाद करते का?
एकदम मस्त असं दर्शन झालेलं आहे आपलं भाऊ सोबत. खूप भारी वाटलं भाऊला भेटून. भाऊची आणि माझी भेट आत्ताची नाही, भरपूर दिवस अगोदर आम्ही भेटलो होतो.
भरपूर.
काय म्हणतो भाऊ?
एक नंबर, एक नंबर वाटलं विनायक भाऊला भेटून, संदीप भाऊला पण भेटून.
सगळं एकदम मस्त ना भाऊ?
हा, एक नंबर.
लय भाऊला पहिले काहीतरी वेगळंच वाटत होतं आपल्याबद्दल, पण तसं काय आहे का विचारा
हा.
तसं काय भाऊला असं वाटत होतं मला, म्हणजे नाही का त्याच्या आधी, पण तसे नाही.
भावाला.
भाऊ एकदम रॉयल आहे, एकदम मनासारखे. आपल्या मनात आहे, आईचा आशीर्वाद आहे आपल्यावर आणि भाऊ पर आशीर्वाद आहे. आपली आई तिथं टेन्शन घ्यायचं नाही. कसं आहे बोल सप्तशृंगी माते.
ते की जय. चला तर भेटूया परत. मित्रांनो, मी आज आलो होतो वणीला आणि तुम्हाला तर माहिती आपले दीपक भाऊ आहे. दीपक भाऊ भेटलेले आणि हे दीपक भाऊचे दोस्त, यांना कॉल आलाय आता.
या ना इकडं. हा. इकडे बघ रे.
दादा एकदा बघा इकडे. भाऊला असतात व्हिडिओला कॉल, म्हणजे ते डायरेक्ट लांब गेले. कसं वाटलं दीपक भाऊ भेटून?
थोडं बरं वाटलं तुम्हाला भेटून नाही का, थोडा आनंद वाटला नाही का. लय दिवसाची इच्छा होती तुम्हाला भेटायची मला.
दिवसाची इच्छा होती सांग ना.
भरपूर दिवसापासून मी इतके कॉल केले की सांगू शकत
किती दिवसाची इच्छा म्हणजे किती दिवस झाले म्हणजे?
म्हणजे कमी कमी त्याला 200-250 फोन तर माझे असे झाले असतील.
नाही.
हा.
बरोबर, नक्कीच
रात्री अचानक भयानक आमची भेट झालेली.
आणि
भरपूर भरपूर फोन करत होते. आणि मग मी त्यांच्या म्हणजे त्यांचा कालच सकाळी फोन आलता तुमचा की तुम्ही वणीला जर येणार असाल, हा परवा सकाळी फोन आलता, तुम्ही जर वणीला येणार असाल तर मला एक दिवस
हा हा काल नाही, परवा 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 संध्याकाळी गेलता.
यांना दिसू दे ना.
अगोदर कळवा. मग मी त्यांना लगेच कालच्या दिवसाला मला ठरलं, यांना लगेच मी फोन केला आणि शेवटी मी आता वणीला आलो. एकदम मस्त दर्शन झालं आणि भाऊला भेटून पण खरंच खूप भारी वाटलं.
थोडा आनंद वाटला नाही का आम्हाला भेटून बी, बुवा, आमचे बंधू आम्हाला भेटलेला आले नाही का, आमची आई आम्हाला भेटलं, थोडं बरं वाटलं.
<laughs> एकदम मस्त.
चालतंय मग, चला.
आणि नाही, तुम्हाला सांगते मी, जसं आम्ही इथं आलो ना तसं आम्हाला सोडून गेले नाही अजिबात, अजिबात नाही.
हा
आम्ही हे घेईन ते घेईन, नाश्ता चारला आम्हाला, घरी चला म्हटले, पण मी म्हटलं नाही आता घरी जायला वेळ नाही, देवाला आलो आपण तर आपल्या आपल्या घरी जायचं असतं.
हा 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 एकदम मस्त पैकी नाश्ता वगैरे भाऊनी चारलेला आहे आपल्या सगळ्यांना आणि एकदम व्यवस्थित झालेलं आहे. चला दादा, परत भेटूया नक्कीच.
पण आनंद वाटला आम्हाला नाही का भेटून सनी.
<laughs> काय म्हणते ऋतू?
नुसतं का ठेवून देईन ना ते.
किती छान आहे ते छोट वालं.
हे बघा, एकदम छोटस पिल्लू आहे माकडाचं, खूप मस्त आहे, लय भारी वाटतंय. बाबू हातातून मोबाईल बिल उडतील.
ते मोबाईल वडी द्या का जपून ठेवा.
हा नको नको. अय
कोण आली? अय ए मायना
अय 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 अय.
खाली आली.
नाही, तिकडे चालली.
अरे चालता बरं येते याच्यावरून त्याला.
चल धर, चल चल चल.
खाजी तर बघ कसं, खाजी तर बघ कसं.
बाबा उडी मारल बोकंडी.
काय रे
भीतीच वाटत भाऊ. अरे काहीतरी घ्यावं लागेल साग्या, है ना?
काय घेतो ते मागून त्या पाहिजे.
अ नको ना, तोंड चढतंय ते. काय देतात त्यांना?
काय खाते माहिती कुठं नाही घेतात.
काय नाही, काय खाते? पेरू बिरू खात असेल. पेरू खाता का? ए गपना बाबा. जयापाशी नाही त्याला देवाला. या ठिकाणी आता ऋतू घाबरू नको.
मी बोलू खाल्लं.
अरे हे काय ऋतू, तू कुठे दिलं का नाही?
नको आहे त्याला.
ओय बाबू, आतला त्यांच्यातून तुमच्यात फरक नाही तसं म्हणाय गेलं तर. दे ना आवाज त्याला. अरे ऋतू अशी काय करती?
मारला असतं मला.
हा घेतलं का? घेतलं तू? अय
आणि नीट दे आणि मी नाही का चालली माझ्या.
साग्या मस्कर नको करू हा. अरे ते बारीक कुठे गेलं बारीक वाला?
हा मग काय सोपं आहे का?
अरे वा वा.
लावली मी
मग तू त्याला देत नाही लगेच.
काय बहुत करायचं ते.
चला.